नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे, Bhagyashesh warta यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सहर्ष स्वागत करत आहे. आज घडीला ardhapur येथील नामांकित संघर्ष कोचिंग क्लासेस या ठिकाणी आहे. आपण पाहू शकता, या ठिकाणी क्लासेस चालू आहेत. शहरातील व बाहेरगावातील विद्यार्थी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये शिकायला येत आहेत. Digital board, digital education.
नमस्कार, मी सुनील बखाल, संचालक, संघर्ष कोचिंग क्लासेस, ardhapur. तर माझ्याकडं माझ्या क्लासमध्ये अगोदर ही व्यवस्था नव्हती. तर या 2 वर्षामध्ये मी डिजिटल बोर्डमार्फत विद्यार्थ्यांना बऱ्याचशा कन्सेप्ट क्लिअर करून सांगू शकतो. या डिजिटल बोर्डमार्फत विद्यार्थ्यांची जी काही कन्सेप्ट असेल किंवा जी एखादी संकल्पना आपण स्पष्ट करू शकत नाही, ती स्पष्ट करण्यासाठी मला या डिजिटल बोर्डचा बराचसा उपयोग होतो. एखादी जर आपल्याला ॲडव्हर्टाईज किंवा काही दाखवायचं असेल किंवा एखादा आपल्याला प्रॅक्टिकल दाखवायचं असेल तर यामध्ये आपण यूट्यूबचाही वापर करू शकतो किंवा गुगलचा वापर करू शकतो, गुगल क्रोमचा वापर करू शकतो. त्यानंतर आपल्याला जे काही याच्यामध्ये पाहिजे आहे ते आपण याच्यामध्ये काही रिटर्न करायचं असेल, लिहायचं असेल तर लिहून सुद्धा दाखवता येते. आणि यामुळे एकतर विद्यार्थ्यांमध्ये एक आवड निर्माण होते, याच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलतो आणि याच्याकडे पाहिल्याबरोबर त्यांच्या बऱ्याचशा गोष्टी लक्षात येतात. तर त्यामुळं विद्यार्थ्यांचा या डिजिटल बोर्डमुळं बराचसा फायदा होतो. विद्यार्थ्यांचा नाही तर आपल्या सर्वांचाच होऊ शकते, कारण याच्यामधून आपल्याला एकतर बऱ्याचशा कन्सेप्ट क्लिअर करून दाखवता येतात आणि विद्यार्थी त्याच्यातून समाधानकारक शिकू शकतात.
या आपलं जे कोचिंग क्लासेस चालू आहे, किती ह्याला किती वर्ष झालेले आहे?
तर माझ्या कोचिंग क्लासेसची सुरुवात 2014मध्ये झालेली आहे. 2014मध्ये फक्त 4 विद्यार्थी होते, तर आज 10 वर्ष कंप्लीट झाले. आज 450 विद्यार्थी माझ्याकडे आहेत. तर दहावीच्या वर्गामध्ये दरवर्षी माझ्याकडे 70 ते 80 विद्यार्थी शिकतात आणि बाकीच्या वर्गामध्ये 50, 60, 70 असे विद्यार्थी असतात. 10 वर्षामध्ये मी कंटिन्यू माझ्या ardhapur तालुक्यामध्ये दहावीचा पहिला नंबर माझ्या याचाच असतो. दहावीमध्ये प्रथम येण्याचा, तालुक्यामधून प्रथम येण्याचा क्रमांक माझ्या विद्यार्थ्यांचा असते. विद्यार्थ्याची मेहनत त्यामागे खूप जास्त असते. मी एकटाच नाही तर विद्यार्थीही त्याच्यामध्ये सहभागी असतात आणि खूप जास्त मेहनत करतात. यावर्षी सुद्धा माझ्याच क्लासचा नंबर येईल असं मला विश्वास आहे.
अभिनंदन सर, ही अपेक्षा पूर्ण व्हावी. असा एखादा विद्यार्थी आहे का जो खरंच गरीब परिस्थितीतून आपल्यामार्फत पुढं गेलेला आहे?
हो, असे दरवर्षी माझ्याकडे एक 5-6 विद्यार्थी असतात, ते गरीबी असतात. आणि मी नुसतं गरीब विद्यार्थ्यांनाच नाही तर त्यांच्या शिक्षणामध्ये काय आहे, ते किती त्यांना आवड आहे असे विद्यार्थी पाहतो. तर माझ्याकडे एक पूजा सोळंके नावाची मुलगी होती. तर ती माझ्याकडे प्रथम वर्षाला असताना म्हणजे 10वीला असताना तिनं माझ्या सायन्समध्ये माझ्या विषयामध्ये तिला 98 मार्क होते आणि मॅथमध्ये 95 होते आणि इंग्लिशमध्ये 94 मार्क होते. तर ती खूप गरीब परिस्थितीतली विद्यार्थिनी होती. तर त्या विद्यार्थिनीनं जवळपास आता पोस्टामध्ये तिचं सिलेक्शन झालं आणि आता MPSCची सुद्धा ती तयारी करते. तर ती विद्यार्थिनी माझ्याकडेच होती. त्याच्यानंतर आपल्या इथं स्नेहा डाडाळे नावाची एक मुलगी होती, तिला सुद्धा 98 होते. म्हणजे त्या बॅचमध्ये 7 विद्यार्थ्यांना माझ्याकडे 98ला 100पैकी 98 मार्क होते आणि ते आता चांगल्या चांगल्या पोस्टवर आहेत. काही लेक्चरशिप सुद्धा करत आहेत. विशाखा माटे नावाची एक विद्यार्थिनी आहे, ती लेक्चर आहे. त्याच्यानंतर नंतरच्या बॅचमध्ये दिगंबर काकडे, तो आता MBBSला आहे. असे विद्यार्थी MBBSला, BMSला तर भरपूर विद्यार्थी आहेत, इंजिनिअरिंगला भरपूर विद्यार्थी आहेत माझ्याकडचे आणि काही विद्यार्थी लेक्चर सुद्धा आहेत.
Ardhapur शहरामध्ये फक्त आपल्याकडंच डिजिटल शिक्षणाचे?
हो, Ardhapur शहरामध्ये प्रथम डिजिटल बोर्ड किंवा डिजिटलची व्यवस्था करणारा माझाच क्लास आहे. याच्या अगोदर सुद्धा मी डिजिटल देण्यासाठी अगोदर प्रोजेक्टरची व्यवस्था केली होती. त्याच्यानंतर मात्र प्रोजेक्टरवर थोडंसं दर्जेदार वाटत नव्हतं, म्हणून त्याच्यानंतर डिजिटल बोर्डची व्यवस्था केली.
ह्याच्यामधून विद्यार्थ्यांना काय फायदे?
याच्यामधून विद्यार्थ्यांना बराचसा फायदा होते. एखाद्या वेळेस जर समजा आम्ही एखादी कन्सेप्ट क्लिअर करू शकत नसेल किंवा ती कन्सेप्ट आम्ही आमच्या पद्धतीने करून सुद्धा त्या विद्यार्थ्याला समजत नसेल तर आम्ही प्रॅक्टिकलद्वारे ते दाखवू शकतो. म्हणजे याच्यामध्ये आम्ही डायरेक्ट त्यांना यूट्यूबचा वापर करून किंवा एखाद्या आपण स्वतः जर डायग्राम काढली तर ती समजत नसेल तर त्या विद्यार्थ्याला याच्यातून आपण डायग्राम वगैरे दाखवू शकतो किंवा प्रॅक्टिकल कसं करायचं हे त्याच्यातून समजून सांगू शकतो.
धन्यवाद सर, खूप छान माहिती दिली. खरंच काळाची गरज आहे डिजिटल शिक्षणाची आणि प्रत्येक ठिकाणी विद्यार्थी किती आहेत हे महत्त्वाचं नाही, त्या ठिकाणचा विद्यार्थ्यांना शिकवण्याचा दर्जा किती महत्त्वाचा आहे हे सरांनी सांगितलेलं आहे. गेल्या 10 वर्षापूर्वी फक्त 4 होती आणि आज घडीला जवळपास 450 विद्यार्थी आहेत. सर, तुमची अशीच प्रगती होत राहावी एवढंच शुभेच्छा देतो आणि थांबतो. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.